नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेले हे झटपट अशी रव्याची खीर. ही खीर करायला खूप सोपी आहे, पण कधी कधी ही खीर अगदी घट्ट अशी होते. तर आपण घेतलेलं जे दूध आहे त्याला अचूक प्रमाणात रवा न घातल्याने किंवा रव्याचा अंदाज न आल्याने, रवा किती घालायचा याचा अंदाज न आल्याने खीर खूप घट्ट होते. तर मी या व्हिडिओमध्ये आपण जेवढं दूध घेतलं आहे त्याला परफेक्ट रवा किती घालायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याचं प्रमाण घेऊन तुम्हाला तितकी जितकी हवी आहे तेवढी तुम्ही खीर बनवू शकता. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुमची खीर बिघडणार नाही किंवा घट्ट होणार नाही. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर खीर बनवण्यासाठी इथे मी या चमच्याने बरोबर चार चमचे रवा घेतलेला आहे. तर मी दूध किती घेतलेलं आहे ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. तर पोहे खायच्या चमच्याने बरोबर चार चमचे इथं मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आणि इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. सात ते आठ काजू आणि सात ते आठ बदाम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर कढई थोडीशी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये आता आपण काजू आणि बदाम जे घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. तर याच्यातले थोडेसे काजू आणि बदाम मी थोडेसे बाजूला काढून ठेवलेले आहेत, तर ते आपल्याला नंतर वापरायचे आहेत. आता आपल्याला स्लो टू मिडियम आचेवरती याचा रंग हलका असा बदलेपर्यंत हे परतून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त परतायचे नाही, तर हलका असा रंग बदलू द्यायचा आहे. खीर करायला घ्यायच्या आधी मी दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर खिरीमध्ये उकळलेलं चांगलं दूध घालायचं आहे, थंड दूध वापरायचं नाही. तर इथे थोडासा रंग बदलल्यानंतर याच्यामध्ये मी रवा घातलेला आहे. तर रवा घातल्यानंतर सुद्धा स्लो टू मिडियम आचेवरती रवा सुद्धा थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाही. तर इथे मी थोडा वेळ रवा सुद्धा परतून घेतलेला आहे. तर हलका असा रंग बदललेला आहे. तर याच्यामध्ये आता उकळलेलं दूध घालायचं आहे. तर इथे मी बरोबर अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर तुम्हाला समजलं असेल मी तर अर्धा लिटर दुधाला चार चमचे रवा घेतलेला आहे. तर मी आता गॅस बंद करून याच्यामध्ये दूध घालत आहे, कारण दूधसुद्धा उकळलेलं आहे आणि कढईसुद्धा खूप गरम असल्यामुळे दूध फसफसून वर येऊ शकतं, म्हणून गॅस बंद ठेवून याच्यामध्ये मी दूध ओतत आहे. तर सगळं दूध ओतून झालेलं आहे. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं थोडंसं. तर हे चांगलं ढवळून घेतल्यानंतर परत मी इथं गॅस चालू केलेला आहे. गॅसच्या थोडीशी मोठी करायची आहे, मोठ्या आचेवरती दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. तर आता उकळी येण्याची वाट बघायची आहे.
तर थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. आपण दूध गरम वापरल्यामुळे लगेच उकळी येते, जास्त वेळ लागत नाही. दूध असं उकळायला लागलं की आता गॅसची आस स्लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायची आहे आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती दोन मिनटं याला उकळत ठेवायचं आहे. रवा शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजला जातो. तर एक दोन मिनटं झाल्यानंतर आता याच्यामध्ये साखर घालायची आहे. ज्या चमच्याने आपण रवा घेतलेला होता त्याच चमच्याने साखर घेतलेली आहे. पाच चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. पाच चमचे साखरेने माफक गोड अशी खीर होते. तर तुम्ही बघू शकता दोन मिनिटानंतर रवा चांगला फुललेला आहे आणि खिरीला सुद्धा मगाच्यापेक्षा चांगला दाटसरपणा आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. साखर घातल्यानंतर परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर सगळीकडून मिक्स होते आणि परत या खिरीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. साखर घातल्यावर काही सेकंदातच खिरीला चांगली उकळी आलेली आहे. तर एक अर्धा एक मिनिट अशा पद्धतीने उकळवून झाल्यानंतर याच्यामध्ये आता वेलची पावडर घालायची आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपली खीर तयार झालेली आहे. परफेक्ट अशी खीर तयार होते. तर इतपत पातळ ठेवायची आहे, खूप जास्त घट्ट करायची नाही. आता जर खूप जास्त घट्ट केली तर आणखी थोड्या वेळाने ती खूप घट्ट होते, म्हणून इतपत पातळ ठेवायची आहे. तर इथे मी आता वेलची पावडर घातलेली आहे. तर त्याआधीच मी इथं गॅस बंद केलेला आहे. तर वेलची पावडरसुद्धा अशा प्रकारे खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची. तर इथे मी खीर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि आपण मग असे जे काजू आणि बदामाचे तुकडे राखून ठेवलेले होते तर ते अशा पद्धतीने वरतून टाकलेले आहेत आणि वेलची पावडरसुद्धा थोडीशी भुरभुरवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने खीर करून बघा, अगदी मस्त अशी चार ते पाच मिनिटाच्या आत रव्याची खीर तयार होते. रेसिपी करून बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.